नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. shashi tharoor कोणाचे? shashi tharoor विद्वान माणूस, युनायटेड नेशन्समध्ये आधी होते ते अंडर सेक्रेटरी जनरल, मोठी मोठी त्यांना राजकारणाचा किडा चावला आणि इकडे भारतात आले. केरळमधून तिरुवनंतपुरम हा त्यांचा मतदारसंघ, दोन हजार नऊ पासून तिथून निवडून येत आले आहेत shashi tharoor, आणि अर्थात काँग्रेस. केरळ, तिरुवनंतपुरम. तर सध्या shashi tharoor ज्यासाठी प्रसिद्ध आहेत ते सर्व वादग्रस्त प्रकरण आहेत, त्यात आणखी एक भर पडले. shashi tharoor म्हणजे shashi tharoor नाही, भाजप, भाजप भल्या भल्यांना जाळ्यात कसं ओढते ते भाजपचं नेटवर्क आहे, ते म्हणजे काबिले तारीफ आहे. म्हणजे म्हणजे काँग्रेसवाल्यांनाही समज समजलं नाही की आपल्या आपला माणूस भाजपवाल्यांनी केव्हा पळवला, आपल्या शशीला केव्हा पळवलं, हे भाजपलाही समज काँग्रेसलाही समजलं नाही. आता काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्यात आपले सव्वीस लोक मारले गेले. भारताने त्याचं त्याचं उत्तर दिलं, यावेळेला पहिल्यांदाच जोरदार प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर हवाई हल्ले केले, उद्ध्वस्त केले अड्डे. म्हणजे पाकिस्तानने तर ते म्हणजे निमूटपणे सहन केलं, आता काय करणार काय, पण नखरे अजून पाकिस्तानचे कायम आहेत, अजूनही उघडपणे समोर यायला पाकिस्तान म्हणजे हे अवघड जागेचं दुखणं आहे भारताचं. आता आता मोदी सरकारने मोठं काम केलं, हिंमत दाखवली, छप्पन इंचाची छाती, हल्ले केले, उद्ध्वस्त केले. म्हणजे भारतात सर्व सर्व मोदींचे आधीच भक्त आहेत आणि ते त्यात भक्तांच्या मध्ये भर पडली आहे, कारण मोदींनी करून दाखवलं, मोदी हे तर मुमकिन आहे असं वातावरण आहे.
ते वातावरण मोदी कॅश करतायत. आणि भारतात नाही, भारताचंच नव्हे जगात कॅश करायचं मोदींचं टार्गेट आहे. त्या हिशोबाने की भारत दहशतवादाविरुद्ध कशा पद्धतीने लढतोय हे जगाला मोदींना सांगायचं आहे. त्यासाठी मोदी काही शिष्टमंडळ, आपल्या खासदारांची शिष्टमंडळ काही देशामध्ये पाठवत आहेत. टोटल सात शिष्टमंडळ, सेवन शिष्टमंडळ पाठवतात. सर्व पक्षीय आहेत, म्हणजे असे एकूण चाळीस खासदार वेग सर्व पक्षीय, म्हणजे ते काँग्रेसचे आहेत, बाकी पक्षाचे आहेत, ते वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन तिथे भारताची भूमिका मांडतील की ऑपरे भारताने ऑपरेशन सिंदूर का केलं, काश्मीरमध्ये भारताने ऑपरेशन का केलं, हे भारताची भूमिका. कारण जसं भारत आपली भूमिका मांडतो तसं विरोधी शक्ती जी आहे त्याही आपल्या पद्धतीने ऑपरेशन करत असतात. त्यामुळे भारताने हे शिष्टमंडळ म्हणजे प्रथम पहिल्यांदाच हा असा प्रयोग होतो आहे. असे आतापर्यंत ते सत्ताधारी करत होते, सरकारचे मंत्री वगैरे वेगवेगळ्या पा लेवलवर जाऊन, पण यावेळेला पहिल्यांदाच मोदींनी हे मोठं ऑपरेशन हातात घेतलं आहे. ते डायरेक्ट खासदार पाठवत आहे, ऑल पार्टी. आता देशात देशभक्तीचा मामला आहे, त्यात कोण खासदार नाही म्हणणार. परंतु काँग्रेसवाले म्हणजे इथे इथेही मार खातात. म्हणजे गेल्या तीन निवडणुका हे मोदींना हरवू शकले नाहीत काँग्रेसवाले. आणि आता अशा लहान छोट्या प्रसंगी, छोट्या म्हणजे देशभक्तीचा मामला आहे, काश्मीरचा मामला आहे, आणि त्यात भारताची भूमिका जी आहे, सरकारची भूमिका जी आहे ती मांडण्यासाठी एक सरकार काही लोकांना पाठवत आहे. त्यातही काँग्रेसवाले नखरे करतायत. आता कोणाला तिकडे पाठवायचं हे केंद्र सरकार, ठीक, केंद्र सरकारने नावं मागवली, यांनी नावं दिली, त्यातलं एकही नाव पसंत पडलं नाही मोदींना. त्यामुळे मोदींनी यात यात कुठेही समोर पिक्चरमध्ये आलेले नाहीत मोदी. मोदी हुशार आहेत, त्यांनी आपला मंत्री किरण रिजिजू यांना पुढे केलं आणि रिजिजूंनी आपली चमत्कार दाखवला आहे. म्हणजे shashi tharoor, हे shashi tharoor जे आहे ते विद्वान माणूस आहे, प्रचंड विद्वान आहे. युनायटेड नेशन्समध्ये तो अंडर सेक्रेटरी जनरल होते.
आणि सर्व विदेशात शिकलेले आहेत. त्यामुळे म्हणजे विदेशातले जे हायफाय जे ज्यात तुम्हाला विदेशामध्ये तुमची भूमिका ज्या लोकांमध्ये मांडायची असते, त्या ज्या भाषेत त्या लोकांशी बोलायचं असतं त्या भाषेत बोलू शकतात असे असा हा माणूस आहे shashi tharoor. त्यामुळे मोदींनी नेमका त्याला उचलला. तसंही फार आधीपासून मोदींचं त्यांचं म्हणजे मेतकूट सुरू होतं. नुकतंच केरळमध्ये दोघांनी एकत्र सभा केली, त्यामुळे सिग्नल मिळाला होता की काँग्रेसने हा हुकमाचा एक्का गमावला आहे म्हणून. आणि आता तर केंद्र सरकारने त्यांचं नावच सुचवलं आहे शिष्टमंडळ म्हणून. भारत सरकारचं प्रतिनिधित्व करा तुम्ही, कुठे पाठवतायत, कुठे गल्लीमध्ये पाठवत नाही, आफ्रिका वगैरे अशा ठिकाणी पाठवत नाही, तिथे अमेरिकेला पाठवतायत. तिथं सांगा अमेरिका ही देशाची महाशक्ती आहे, तिथे सांगा तिथे भारताही. तर अमेरिकेने काय गडबड केली ते आपण सर्वांना माहीतच आहे. ट्रम्प साहेबांनी परस्पर युद्धबंदी काय हंगामा केला, ते सावकाश बाहेर येईल नेमकं काय झालं, परंतु जे झालं ते झालं. पण भारताची भूमिका ऑपरेशन सिंदूरबद्दल मांडायला भारताचा एक खासदार, तो काँग्रेसचा आहे वगैरे नंतरची गोष्ट आहे, ती काँग्रेसचा आहे की नाही आहे, पण आता मला वाटत नाही की shashi tharoor फार दिवस काँग्रेसमध्ये राहते. नाही, काँग्रेसने त्यांना आता टॉर्चर करूही करू सुद्धा नाही. shashi tharoor स्वतःहूनच तो बाजूला होऊन जाईल. आणि भाजपसाठी इतकं प्रचंड बहुमत आहे, भाजप त्यांना कुठूनही निवडून घेऊन येईल, त्यात प्रॉब्लेम नाही. त्यामुळे काँग्रेसला असे विद्वान लोक सांभाळता येत नसतील तर किमान गमावू सुद्धा नका, सांभाळून ठेवा, त्याला जपून ठेवा. भले तुमचा स्लीपिंग सेल म्हणून तो काम करत असेल. असे अनेक लोक आहेत काँग्रेसमध्ये की जे काँग्रेसमधून त्यांना बाहेर बाहेर पडायचं आहे पण ते बाहेर निघू शकत नाहीत. त्याला म्हणतात, म्हणून ते भाजपची काम करतायत, त्याला स्लीपिंग सेल म्हणतात. म्हणजे झोपलेली झोपलेली माणसं, पण काम कोणासाठी करतात? दुसऱ्यासाठी. तर हा त्यात पण shashi tharoor हा डाऊन टू अर्थ आहे आणि स्पष्ट सांगितलं आज की मला माझा अपमान वगैरे होण्याचा प्रश्नच नाही. मी त्यांना विचारलं होतं, काँग्रेस तुमचा अपमान करतोय का? ते म्हणाले काँग्रेस अपमान करण्याचा प्रश्नच नाही, एवढ्या समन एवढ्या सहजपणे माझा अपमान होऊ शकत नाही, मला माझी किंमत माहीत आहे. हे कोण म्हणताय? shashi tharoor. म्हणजे काँग्रेसला हे सहजासहजी पैलवानाशी सुटका नाही. shashi tharoor हे नाव जरा तरुण वाटतंय, परंतु shashi tharoor हे तरुण नाहीत. त्यांचं आजचं वय आहे सध्या एकोणसत्तर, सिक्स नाईन. दोन मुलं आहेत त्यांना. म्हणजे हाय पाय संस्कृती वाढलेला हा माणूस आहे. दोन हजार नऊ पासून केरळमधून निवडून येतोय. म्हणजे काहीतरी सपोर्ट असेल, काहीतरी काहीतरी गट म्हणजे बॅकग्राऊंड असेल, म्हणून केरळमधला माणूस त्यांना निवडून देतोय. नाही तर केरळवाले असे कोणाला निवडून देतात का? एकंदरीतच shashi tharoor हा मोठा फटाका आहे. याची अजून काँग्रेसला कल्पना आली नाही. बस काँग्रेसची गोची अशी आहे की ते shashi tharoorला लगेच काढ हाकलूही शकत नाहीत. आता हे शिष्टमंडळ त्या पुढच्या आठवड्यात बहुतेक जाईल, तेव्हा काँग्रेसची काय हाल होती ते काँग्रेसही कल्पना करू शकत नाही. म्हणजे राहुल गांधी याबद्दल म्हणजे तोही अडचणीत आले, काय बोलणार? मग जातोय पंढरीला, जाऊ दे ना, म्हणजे काय. हे सर्व हे बीजेपीची ही सर्कस आहे. बीजेपी बीजेपीवर टीका करणं सोपं आहे, पण बीजेपीला समजून घेणं फार अवघड आहे. shashi tharoor यांच्या निमित्ताने हेच लक्षात येत आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.